नमस्कार मैत्रिणींनो, स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो. आज महापोषण अभियानामध्ये मा आपला विषय होता लठ्ठपणा, साखर आणि मिठावर नियंत्रण, साखर आणि तेलावर नियंत्रण ठेवणे. तर त्यामुळेच मी आज बी एम आय हा विषय चूज करून तो माझ्या अंगणवाडीतील लाभार्थ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. अंगण म्हणजे घरातल्या घरात आपण बी एम आय स्वतःचं किंवा आपल्या लाभार्थ्यांचं कसं काय काढू शकतो हे मी दाखवलं. चला मग पाहूया आपण बी एम आय घरच्या घरी कसं काढू शकतो. बी एम आय काढण्यासाठी मैत्रिणींनो आपल्याला दोन वस दोन गोष्टींची गरज आहे. एक म्हणजे लाभार्थ्याचं वजन आणि दुसरं म्हणजे लाभार्थ्याची हाईट. आता बी एम आयचा फॉर्म्युला काय आहे? Weight in K G, height in meet height in meter square. तर आता समजा मला बी एम आय काढायचं, आता माझ्या लाभार्थ्याचं वजन आहे सिक्स्टी के जी आणि हाईट आहे वन फिफ्टी सेंटीमीटर. तर मी ते मीटरमध्ये कसं कन्वर्ट करणार? तर मी मीटरमध्ये लिहिताना त्याला वन पॉईंट फाय, तर ते मी मीटरमध्ये लिहिताना आता समजा तिची उंची वन फिफ्टी सेंटीमीटर आहे, तर मी ते कन्वर्ट करणार मीटरमध्ये one point five metre square. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे? B M I is equal to sixty divide by one point five multiply one point five square is equal to, आता sixty one point five multiply one point five ह्याचं ह्याची मल्टिप्लाय येतं two point twenty five metre square. आता सिक्स्टी के जी आणि two point twenty five metre square ह्यांचं डिव्हिजन केलं तर आपल्याला येणार twenty six point sixty six K G M square. तर त्याचा बी एम आय आला आहे twenty six point sixty six K G metre square. तर आपला नॉर्मल रेंज काय असतो बी एम आयचा? तर eighteen point five to twenty four point ninety nine हा नॉर्मल रेंज पकडला जातो आणि twenty five above, twenty five greater than तो लठ्ठपणामध्ये पक मोडला जातो. तर आता जी माझी लाभार्थी आहे ती थोडीशी लठ्ठपणामध्ये जात आहे, कारण तिचा बी एम आय आला आहे twenty six point sixty six. मग जर तिने थोडं योगा केलं योगा केलं थोडं चालली आणि आपल्या आहारामध्ये साखर तेलाचं प्रमाण जर कमी ठेवलं तर तिचं आपोआपच वजन कमी येणार आहे. वजन कमी झालं की तिचं बी एम आयसुद्धा व्यवस्थित येणार आहे. धन्यवाद. माझी माहिती आवडली असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा.